नमस्कार, मी आरती, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. जिल्हा परिषद शाळेच्या गरीब विद्यार्थ्यांना मायेची ऊब, शिवा पारोचे यांच्याकडून ब्लँकेट भेट. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा क्रमांक तीन पारोळा येथे मुख्याध्यापक मनवंतराव साळुंके यांच्या प्रयत्नातून शहराचे उद्योजक शिवा पारोचे यांच्या दातृत्वातून शाळेच्या अडतीस विद्यार्थ्यांना उच्च प्रतीचे आर्मी कमांडर ब्लँकेट भेट देण्यात आले.
या कार्यक्रमाच्या अध्यक्षपदी निवृत्त मुख्याध्यापक गुणवंतराव पाटील हे तर प्रमुख पाहुणे म्हणून माजी उपनगराध्यक्ष दिपक अनुष्ठाण, वैद्यकीय अधिकारी बहादरपूर डॉक्टर सुनील पारोचे, गायत्री परिवार संचालक माधवराव शिंपी, किशोर सोनवणे, दिलीप कोळपकर हे उपस्थित होते. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. या प्रसंगी दिपक अनुष्ठाण व डॉक्टर सुनील पारोचे यांच्या सततच्या सामाजिक कार्याबद्दल व शाळेला मदत केल्याबद्दल मान्यवरांनी सत्कार केला. यावेळी दिपक अनुष्ठाण यांनी शिवा पारोचे यांचे आभार मानून ते समाजात करीत असलेल्या सामाजिक कार्याचा गौरव केला. गायत्री परिवाराचे संचालक माधवराव शिंपी यांनी पारोचे बंधूंच्या सामाजिक कार्याचे कौतुक करून युवा उद्योजक बरोबर ते समाजसेवेच्या कार्यातही मनापासून योगदान देत आहेत याबाबत अभिनंदन केले. अध्यक्ष गुणवंतराव पाटील यांनी शिवा पारोचे यांनी बालाजी मंदिर अन्नदानास केलेली मदत व त्यांच्या कार्याचे अनुभव सांगून समाजातील अशाच दात्यांनी सहकार्य जिल्हा परिषद शाळांना देण्याचे आवाहन केले. जिल्हा परिषद शाळा दिवसागणिक सक्षम होत आहेत व समाजाचाही या शाळांकडे बघण्याचा दृष्टिकोन सकारात्मक होत आहे, ही आनंदाची गोष्ट आहे असे प्रतिपादन केले. डॉक्टर सुनील पारोचे यांनी विद्यार्थ्यांना त्यांचे आरोग्य, स्वच्छता, आहार व हिवाळ्यात घेण्याची काळजीबाबत मार्गदर्शन करून सर्व विद्यार्थ्यांची आरोग्य तपासणी करून आठ विद्यार्थ्यांना मोफत औषधी उपलब्ध करून दिली. तसेच या बालकांसाठी लवकरच मोठ्या प्रमाणात आरोग्य शिबिर घेऊन गरजूवंत विद्यार्थ्यांना पुढील उपचार व मोफत औषधी उपलब्ध करून देण्याचा मानस व्यक्त केला. सुकून भरी सर्दी, सर्दी में सेवा की गर्माहट या शाळेच्या उपक्रमात हिवाळ्याच्या अगोदर सर्व विद्यार्थ्यांना कानटोपीयुक्त उलन स्वेटर व बूट आणि पायमोजे दोन जोडी वाटप करण्यात आले आहे. या उपक्रमाचे सूत्रसंचालन मुख्याध्यापक मनवंतराव साळुंखे यांनी केले. दीपाली पाटील व तरनुन सय्यद यांचे सहकार्य लाभले. अर्चना सेवलीकर यांनी आभार प्रदर्शन केले.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.